ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंदसूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण स्वामीजींचा एक विचार घेऊन त्यावर चिंतन करणार आहोत आणि तो विचार आहे अपयशांची तमा बाळगू नका. हा विषय आहे, अपयशांची तमा बाळगू नका. आता बघा स्वामीजी काय म्हणतात. अपयशाकडे मुळीच लक्ष देऊ नका. अपयश येणे अगदी स्वाभाविक आहे, ते तर जीवनाचे सौंदर्यच म्हणावयाचे. अपयशांखेरीज जीवन ते काय? ह्या अपयशांवर मात करण्याची धडपड जर जीवनात नसेल तर तसले अर्थहीन अर्थशून्य जीवन जगण्यात काय स्वारस्य? अपयश नसल्यास जीवनात काही काव्य उरेल काय? ह्या धडपडींची, ह्या चुकांची, अपयशांची तमा बाळगू नका. मी गाईला कधी खोटे बोलताना ऐकले नाही, पण ती नेहमी गायच राहते, कधी मनुष्य होत नाही. म्हणून या अपयशांची खंत बाळगू नका. क्षुल्लक पिछेहाटीबद्दल खेद करू नका. हजार वेळा अपयशी झालात तरी फिरून एकवार कंबर कसून प्रयत्न करा. म्हणजे बघा किती प्रेरणादायी वाक्य आहे स्वामीजींचं. ह्या जीवनामध्ये यश आणि अपयश हे येणारच, पण साधारणतः जीवनामध्ये अपयश येतं, पण अपयश आलं तरी त्याची खंत बाळगू नका असं आपल्याला स्वामीजी सांगतात. सर्वसाधारणपणे आपल्याला तीन प्रकारचे लोक बघायला मिळतात. पहिल्या प्रकारचे लोक ते काहीही करत नाही, कारण त्यांना नेहमी अपयशाची भीती असते. नाही, मी हा उद्योग सुरू केला आणि मला अपयश आलं तर मग काय होईल? अरे पहिले करून तर बघा. पण ते धाडसच करत नाही. काहीतरी नवीन केलं पाहिजे असा ते कधी विचारच करत नाही.
त्यांच्या मनामध्ये भीती असते की आपल्याला हे जमणार नाही, आपल्याला अपयश येईल. सुरुवातीपासूनच असा नकारात्मक विचार कशाला करता? प्रयत्न करायला हरकत आहे का? प्रयत्न करून बघा ना. प्रयत्न केले तर यश येईलच. सुरुवातीला जरी अपयश आलं तरी घाबरून जाऊ नका. तर हे पहिल्या प्रकारचे लोक कधी काहीच करत नाही, कधी जीवनामध्ये रिस्कच घेत नाही, कधी आव्हानच स्वीकारत नाही. दुसऱ्या प्रकारचे लोक काहीतरी करतात, ते सुरू करतात, पण त्यांना जर अपयश आलं, त्यांच्या कार्यामध्ये जर विघ्न आलीत तर ते तिथेच थांबतात, ते पुढे जाण्याचं साहस करत नाही, ते सोडून देतात. आता सोडून दिल्यामुळे काही उपयोग आहे का? तुम्हाला अपयश आलं तरी प्रयत्न करत राहायला पाहिजे. आणि जे खरोखरच धाडसी असतात, जे शूरवीर असतात, ते कितीही जरी मार्गामध्ये अडथळे आले, कितीदा जरी अपयश आलं तरी ते प्रयत्न कधीच सोडत नाही, ते प्रयत्न करतच राहतात आणि शेवटी त्यांना यश प्राप्त होतेच. तर आपल्याला ह्या तिसऱ्या प्रकारचे लोक व्हायचं आहे. पहिल्या दोन प्रकारचे लोक भित्रे आहे, ते साहस करत नाही, ते काही करत नाही आणि अपयशाला घाबरून पळून जाण्याचा प्रयत्न करतात. इंग्रजीमध्ये म्हटलेलं आहे की failure is stepping stone to success. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. मग तुम्ही अपयशाला घाबरता कशाला? जीवनामध्ये मोठमोठ्या लोकांना अपयश आलेली आहेत, फक्त आपल्या बाबतीतच नाही. बरेच लोक अपयश आलं की डिप्रेशनमध्ये जातात, आत्महत्या करतात, काय काय करतात. आता हे अपयश आलं तर त्याला आपल्याला यशामध्ये परिणत करता आलं पाहिजे. ते सामर्थ्य आपल्यामध्ये आहे, पण आपण ते धाडस करत नाही, ते साहस करत नाही. बघा, अब्दुल कलामांच्या जीवनामधली एक घटना आहे. अब्दुल कलाम जेव्हा सायंटिस्ट होते आणि श्रीहरिकोट्यावरून एक सेटलाईट त्यांना लॉन्च करायचा होता. आता सेटलाईट सगळा तयार झाला आणि आता कमांड देणार, आता सेटलाईट जाणार ऑर्बिटमध्ये. अब्दुल कलाम त्यावेळेस मिशन डायरेक्टर होते, त्यांच्याकडे ते प्रोजेक्ट होतं SLV-3. त्यांना वाटलं की सगळं बरोबर आहे, आता काय प्रॉब्लेम आहे. त्यांनी सेटलाईट सोडला आणि तो सेटलाईट ऑर्बिटमध्ये जाण्याऐवजी बंगालच्या उपसागरामध्ये जाऊन पडला.
आता बघा, कितीतरी लोक बघायला होते आणि इतक्या सगळ्या लोकांच्या समोर तो सॅटेलाईट ऑर्बिटमध्ये गेला नाही, तो समुद्रात पडला, करोडो रुपयांचं नुकसान झालं. पण बघा, अब्दुल कलामांनी ते सगळं कसं मॅनेज केलं. एवढं मोठं जीवनामध्ये अपयश आलं, लोकांना तोंड कसं द्यायचं, काय सांगायचं, पण त्यांनी ठरवलं की यावर्षी आपल्याला अपयश आलं पण पुढल्या वर्षी आपण नक्कीच सॅटेलाईट ऑर्बिटमध्ये सोडून दाखवू. ते हिंमत हारले नाही, त्यांना थोडं वाईट वाटलं पण त्यांनी हिंमत सोडली नाही. आणि त्यांचे जे बॉस होते धवन, सतीश धवन, यांनी पण प्रोत्साहन दिलं की नाही, माझ्या वैज्ञानिकांनी खूप प्रयत्न केले, त्यांना अपयश आलं असेल पण पुढल्या वर्षी म्हणजे नक्कीच ते यशस्वी होतील. धीर दिला, हिंमत दिली आणि SLV-3 दुसऱ्या वर्षी त्यांनी ऑर्बिटमध्ये सोडला आणि तो यशस्वीपणे ऑर्बिटमध्ये गेला. एक वर्ष कठोर प्रयत्न केले, सगळ्यांनी प्रयत्न केले आणि शेवटी यश मिळवून दाखवलंच. बघा, अपयश आलं म्हणून त्यांनी काही हिंमत सोडली नाही किंवा सॅटेलाईट पाठवायचं सोडलेलं नाही. म्हणजे जर आपण प्रयत्न करत राहिलो तर यश मिळतंच. हे अब्दुल कलामांच्या जीवनातलं उदाहरण आहे. त्यांनी शिलाँगला जे लेक्चर दिलं होतं, शेवटचं लेक्चर, त्यामध्ये त्यांनी हे सांगितलेलं आहे. तेव्हा जीवनामध्ये अपयश येतात, मोठ्या मोठ्या लोकांच्या जीवनामध्ये अपयश येतात, पण ते ह्या सगळ्या अपयशांवर मात करतात. आणि स्वामीजी जर म्हणतात की एक वेळाने 1000 वेळा जरी अपयश आलं, 1000 वेळा तरी प्रयत्न करतच राहा. तुम्हाला माहिती असेल अल्वा एडिसन, त्याने जेव्हा बल्ब तयार केला, 1000 वेळा त्यामध्ये त्यांना अपयश आलं, पण ते असे वैज्ञानिक होते की त्यांनी चिकाटी सोडली नाही आणि शेवटी बल्ब निर्माण करून दाखवलाच. म्हणजे बल्बमधून कसा प्रकाश येतो हे त्यांनी दाखवून दिलं. 1000 वेळा त्यांना अपयश पत्करावं लागलं, पण त्यांनी मात्र हिंमत सोडली नाही आणि शेवटी त्यांना यश मिळालं. म्हणजे बघा, जो मनुष्य प्रयत्न सोडत नाही, जो मनुष्य अपयशांना पण स्वीकार करतो, अपयशामुळे बिलकुल घाबरत नाही, भयभीत होत नाही आणि पुढे पुढे जात राहतो, ती व्यक्ती आपल्या जीवनाचे ध्येय गाठणारच गाठणार. सुरुवातीला अपयश आलं म्हणून तुम्ही तिथेच बसून जाऊ नका. एकदा स्वामी Vivekananda हिमालयामध्ये जात होते आणि वर टेकडीवर जायचं आहे, त्यांच्यासमोर एक संन्यासी होता, तो पण जात होता. तो काही पायऱ्या चढला आणि तिथेच बसला. म्हणजे आता माझ्याकडून काही चढणं होणार नाही. तेव्हा स्वामीजी जात होते मागून. अरे म्हणे तुम्ही का बसले? नाही म्हणे स्वामीजी, आता मी थकलो, आता माझ्याकडून चालणंच होत नाही, मी जाऊ शकत नाही. त्यानं हिंमत सोडली होती. स्वामीजी म्हणाले की मागे बघा, ह्या ज्या 2000 पायऱ्या आहे त्या तुमच्या पायाखालून गेलेल्या आहे. तुम्ही 2000 पायऱ्या क्रॉस करून इथे आलेला आहात. आता काय 200 पायऱ्या आहे, त्या पण तुमच्या पायाखाली येतील. हिंमत सोडू नका, चला माझ्यासोबत. आणि शेवटी स्वामीजी त्यांना सोबत घेऊन गेले आणि ते गडावर जाऊ शकले. म्हणजे बघा, मनुष्य कधीकधी हिंमत हारून जातो. अरे आता काय होईल, विद्यार्थी नापास झाला तर तो हिंमत सोडून देतो. शेतकऱ्याला एखाद्या वर्षी दुष्काळ पडला, जर पीक नाही आलं तो हिंमत सोडून देतो. पण इथे स्वामीजी म्हणतात की हे असं होणारच आहे, कारण जीवनामध्ये यश आणि अपयश ह्या दोन्ही गोष्टी राहणार आहे. म्हणून तुम्ही अपयशाची खंत करू नका, भीती बाळगू नका, कारण मनुष्याला अपयशाला यशामध्ये परिवर्तित करता येतं. आणि हे पण स्वामीजी म्हणतात की गाय खोटं बोलत नाही, पण शेवटी ती गायच राहते. गायीमध्ये काही बदल होतो का? मनुष्य हजार चुका करतो, पण त्यानं जर प्रयत्न केले तर तो महान पण होऊ शकतो. दस्यू रत्नाकरने किती खून केले, दरोडेखोर होता, पण वाल्मिकी ऋषी झाला. म्हणजे मनुष्याच्या हातून कितीही चुका झाल्या, कितीही त्याला अपयश आलं तरी त्यांना हिंमत सोडू नये, कारण भविष्यकाळ पुढे आहे, वर्तमान आहे. जे झालं ते झालं, अपयश आलं असेल, अपयश का आलं याचं कारण शोधून काढा आणि मग पुन्हा प्रयत्न करा, जोमानं प्रयत्न करा, डबल प्रयत्न करा आणि बघा तुम्हाला यश प्राप्त होईल, झाल्याशिवाय राहणार नाही. आता बघा शिवाजी महाराजांचं उदाहरण बघा. आता शिवाजी महाराज महाराष्ट्रामध्ये त्यांनी किती युद्ध केले, किती किल्ले जिंकले, एवढे वीर, एवढे शूर, तरी पण त्यांनाही कधीकधी अपयश पत्करावं लागलं. जेव्हा मिर्जेराजे आले, मिर्जेराजे जयसिंग, आणि त्यांचं सैन्य अफाट होतं, त्यांनी युद्ध सुरू केलं. आता शिवाजी महाराजांना माहिती होतं की आपलं सैन्य सपाट भूमीवर युद्ध करू शकत नाही आणि यांच्या एवढ्या मोठ्या सैन्यासमोर आपलं सैन्य टिकू शकणार नाही, आपलं सगळं सैन्य मारल्या जाईल. म्हणून त्यांनी काय केलं, समझोता केला.
तह केला आणि तहामध्ये त्यांच्याकडे 35 किल्ले होते. शिवाजी महाराजांनी 35 किल्ले जिंकलेले होते. त्यामधले 23 किल्ले त्यांनी मोगलांना परत केले. मिर्जेराजांना ते देऊन टाकले, म्हणजे हे घ्या तुम्ही एवढे किल्ले. फक्त 12 किल्ले स्वतःकडे ठेवले, 23 किल्ले देऊन टाकले. आता हे अपयश आहे की नाही? पण त्यांना माहिती होतं की आज अशी परिस्थिती आहे की आपण युद्ध करू शकत नाही, आपलं तेवढं सामर्थ्य नाही, आपण 2 पावलं मागे आलो पाहिजे, म्हणजे आपण 4 पावलं पुढे जाऊ शकू. तर ते योजना आखायचे, खूप बुद्धिमान होते. कोणतीही मोहीम ते एकदा करायचे नाही, एकदाच ते मोहीम करायचे, कारण कोणतीही मोहीम ते रिपीट करायची नाही. आग्र्यावरून त्यांनी सुटका करून घेतली, पण पुन्हा त्या प्रकारे त्यांनी केलं नाही, कारण शत्रूला माहिती असते की अशा प्रकारे हा आपली सुटका करून घेतो, म्हणून कधीही त्यांनी मोहीम रिपीट केली नाही. यावेळेस त्यांनी प्लॅन दुसरा केला. मिर्जेराजे म्हणाले की तुम्ही औरंगजेबाला भेटायला दिल्लीला जा. त्यांचा मुलगा होता रामसिंग, तो दिल्लीला होता, औरंगजेबांच्या सेवेत होता. शिवाजींना म्हणाले की माझा मुलगा तुमची काळजी घेईन, तुमच्या केसालासुद्धा धक्का लागणार नाही, तुम्ही काहीच काळजी करू नका, पण तुम्ही औरंगजेबाला भेटून या. शिवाजींना ते मान्य करावं लागलं आणि शिवाजी महाराज आग्र्याला गेले. पण नंतर काय झालं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. औरंगजेबानं त्यांना बंदिस्त केलं, रामसिंग काहीही करू शकला नाही आणि शेवटी शिवाजी महाराजांनी आपली सुटका करून घेतली. सुटका करून जेव्हा ते परत आले तेव्हा त्यांनी योजना आखली. ते पत्र लिहायचे मिर्जे राजेंना की मिर्जे राजे, तुमच्यामुळे, तुमच्या मदतीमुळे मी आग्र्यावरून सुटू शकलो. तुम्ही जर मला मदत केली नसती, मला एवढं संरक्षण दिलं नसतं, तुम्ही तुझ्या मुलांना सांगितलं नसतं, तर माझी सुटका होऊ शकली नसती. ॲक्च्युअली मिर्जेराजेनं काहीच मदत केली नाही, काही करू शकत नव्हते. पण शिवाजी महाराजांनी त्यांना असे पत्र लिहिले की तुमच्या मदतीमुळे माझी सुटका झाली. आणि बघितलं की ती सगळी पत्र मिर्जेराजेला न मिळता ते डायरेक्टली औरंगजेबाला मिळत होती. बघा किती बुद्धिमान, किती गनिमी कावा. पत्र लिहिली मिर्जेराजांना, पण ती सगळी पत्र जात होती औरंगजेबाकडे. आता ती पत्र औरंगजेबाकडे गेल्यानंतर औरंगजेबांच्या मनामध्ये संदेह निर्माण झाला की अरे, मिर्झेराजेमुळे शिवाजी सुटले, मिर्झे राजेंनी आपल्याशी धोका केला, घात केला, त्यांनी शिवाजीला सोडवण्यामध्ये मदत केली. हा संशय औरंगजेबाच्या मनामध्ये निर्माण झाला आणि औरंगजेबाने शेवटी एका त्यांच्या सेवकांना सांगून त्यांना विष दिलं आणि मिर्झे राजे विष प्याल्यामुळे मरण पावले. मिर्झे राजेचा काटा काढला. किती समजावलं पण ऐकत नव्हते. पण शेवटी अशा प्रकारे मिर्झेराजे गेले आणि शिवाजीने पुन्हा किल्ले परत मिळवले. म्हणजे शिवाजी महाराजांसारख्या शूर योद्ध्यांनासुद्धा कधीकधी अपयश पत्करावं लागतं. नेहमीच काही त्यांना यश मिळतं असं नाही. बऱ्याच मोहिमेमध्ये त्यांना अपयश मिळालं, पण तरी त्यांनी कसलीच पर्वा केली नाही. हिंदवी राज्य स्थापन करायचं म्हणजे करायचंच, काहीही हो पण करायचं, हे त्यांनी ठरवलेलं होतं आणि त्यांनी ते करून दाखवलं. त्यामध्ये कितीतरी विघ्न आली, त्यांच्या जवळच्या लोकांनी त्यांना फसवलं, तरी कशाचीही त्यांनी पर्वा केली नाही. आपल्या ध्येयापासून एक इंचसुद्धा ढळले नाही आणि शेवटी ध्येय सिद्ध करून दाखवलं. तेव्हा आपण हे उदाहरण डोळ्यासमोर ठेवली पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीसाठी घाबरून जायचे नाही. एक वर्ष बिझनेसमध्ये लॉस झाला असेल, आता नफा आणि तोटा होणारच आहे. आता एक वर्ष धंद्यामध्ये तोटा झाला म्हणून काय धंदाच बंद करून द्यायचा? कारणं शोधली पाहिजे, मार्केटिंग शोधलं पाहिजे, फायनान्स शोधलं पाहिजे, चांगले लोकं आणले पाहिजे. म्हणजे इथे आपण विचारपूर्वक जर कोणतं काम केलं तर अपयश कधीही येत नाही. आपले प्रयत्न पुरेसे नसतात, आपण त्यामध्ये लक्ष देत नाही, आपण त्याकडे दुर्लक्ष करतो, म्हणून आपल्याला अपयश येतं. पण आपण जर 100% मन देऊन जर ते कार्य केलं आणि सगळ्या बाजूंचा विचार केला, योग्य प्रकारे योजना आखली, तर अपयश आपल्याला कधीच येणार नाही. आणि जरी अपयश आलं, काही कारणामुळे अपयश आलं, तरीही घाबरून जाण्याची काहीच गरज नाही. प्रयत्न करत राहायचे, आज नाही उद्या यश येणारच येणार. कधीही हिंमत हारायची नाही, कधीही डिप्रेशनमध्ये जायचे नाही, कधीही विचार पण करायचा नाही आत्महत्येचा, कारण तुमच्यामध्ये सगळी शक्ती आहे. आपण सगळ्या समस्यांचा सामना करण्यास समर्थ आहोत, पण आपण पुरेसे प्रयत्न करत नाही, म्हणून आपल्याला जीवनामध्ये अपयश पत्करावं लागतं. पण अपयश आलं म्हणून काय झालं?
हे पशुपक्षी आहे, त्यांना अपयश येत नाही, पण ते पशुपक्षीच राहतात. मनुष्य चुका करतो आणि पुन्हा स्वतःच्या चुका दुरुस्त करतो आणि जीवनामध्ये महान होतो. तेव्हा चुका करणं, अपयश येणं हे जीवनामध्ये स्वाभाविक आहे, हे येणारच आहे. आणि त्याशिवाय जीवनाला अर्थ काय आहे? जर जीवनामध्ये संघर्ष नसेल तसल्या प्रकारचं जीवन जगण्यात अर्थच काय? स्वामीजी म्हणतात की मग काय स्वारस्य आहे? असं नुसतं साधं सोपं जीवन जगण्यात काय स्वारस्य, ते काय बहादुरी आहे? जर संघर्ष नसेल, जर प्रयत्न नसेल, जर चिकाटी नसेल तर असल्या प्रकारचं आळणी जीवन जगण्यामध्ये काही फायदा आहे का? कसं तरी पुढे ढकलत जायचं, टाईमपास करत जायचा, त्याला अर्थ नाही. जीवनामध्ये आपण मोठमोठी आव्हानं स्वीकारली पाहिजे. यश येवो की अपयश येवो त्याची पर्वा करायची नाही. जे होईल ते होईल. गीतेमध्ये अर्जुन म्हणतो युद्ध करणार नाही, कारण घाबरला, आपल्याला अपयश येईल, आपल्याला मृत्यू येईल. तिकडे पितामह भीष्म आहे, द्रोणाचार्य आहे, कृपाचार्य आहे, आपण त्यांच्यासमोर टिकू शकणार नाही. पण भगवान कृष्णाने त्यांना प्रेरणा दिली, अरे अर्जुना घाबरू नको, उठून उभा हो आणि युद्धास तयार हो. जे होईल ते होईल, यश मिळेल अपयश मिळेल त्याची काही काळजी करू नको. तू तुझं कर्तव्य कर. तू क्षत्रिय आहे ना, तू तुझं कर्तव्य करत जा. तू शेतकरी आहे ना, तू शेती करत जा. आपल्याला किती उत्पन्न होईल, किती पीक होईल हे काही आपल्या हाती नाही, निसर्गावर अवलंबून आहे, आपल्या प्रयत्नावर अवलंबून आहे. पण जर चांगल्या प्रकारे आपण शेती करण्याचं शिकून घेतलं, वैज्ञानिक पद्धतीनं जर आपण शेती केली तर आपल्याला यश मिळेल. पण आपण कधी प्रयोगच करत नाही. आपण नवीन प्रयोग करायला घाबरतो आणि जुनी पिढी तर खूपच घाबरते आणि एवढी घाबरते की नवीन मुलांना आपण काही करू देत नाही. त्यांना अरे ते बिझनेस वगैरे काही करू नको, नोकरीच कर, कारण नोकरीमध्ये महिन्याला पगार ठरलेला आहे. बिझनेसमध्ये, उद्योगामध्ये काही गॅरंटी नाही आहे. पण गॅरंटी नाही, पण जर तुम्हाला यश मिळालं तर तुम्ही करोडोपती होऊ शकता. नोकरी केल्यामुळे काही होऊ शकत नाही, तुम्हाला ठराविकच पगार मिळणार. तुम्हाला बिझनेसमध्ये कधी कधी लाखो रुपयाचा प्रॉफिट होईल, कधी 2-4 लाख रुपयाचा लॉस पण होईल. पण तुम्ही काहीतरी नवीन करण्यासाठी प्रयत्न करा. आपल्यामध्ये धाडस नाही, आपण कोणतीही नवीन गोष्ट करण्यास घाबरतो. सगळ्यांना नोकऱ्या पाहिजे, शक्य आहे का?
एवढी मोठी लोकसंख्या आहे, सगळ्यांना नोकऱ्या मिळणं शक्य आहे का? सरकारच्या जागा असतात फार कमी आणि सगळ्यांनाच नोकऱ्या पाहिजे. तुमच्या घरी शेती आहे, शेती करा. तुमचा घरचा जो काही उद्योग असेल तो उद्योग करा. सगळ्यांनीच नोकरी केली पाहिजे असं नाही. आपण शिकलो, आता शिकलो म्हणजे आपण नोकरीच केली पाहिजे, आपण दुसरं कोणतंच काम करू शकत नाही, असा भाव मनामध्ये कधीच ठेवू नका. कोणतंही काम करण्याची तयारी दाखवा. मी असे मुलं बघितले आहे, तरुण मुलं, त्यांना काहीही काम नव्हतं, त्यांनी छोटीशी कॅन्टीन लावली, फक्त चहा आणि बिस्किट द्यायचे. पण हळूहळू हळूहळू ते दुकान वाढत गेलं आणि एक मोठा हॉटेल झाला, लाखो रुपयाची कमाई झाली. म्हणजे बघा, असे बरेच लोक असतात की ते हिंमत करतात. त्यांना माहिती असते की आपल्याला यश येईल की अपयश येईल याची काही गॅरंटी नाही. त्यांना हे माहिती असते की अपयश पण येऊ शकते, तरी पण ते साहस तर करतात, काहीतरी करून दाखवण्याची हिंमत तर ठेवतात. ती हिंमत ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपण काहीतरी करून दाखवण्याची हिंमत ठेवली, साहस ठेवलं आणि जर सुरू केलं तर जरी आपल्याला अपयश आलं तरी आपण जर प्रयत्न सोडले नाही तर एक दिवस यश आपल्या पदरी पडणारच आहे. म्हणून स्वामीजींनी म्हटलं आहे की अपयशाची खंत बाळगू नका, तुम्ही प्रयत्न करत राहा. हजार वेळा जरी तुम्हाला अपयश आलं तरी पुन्हा एकदा प्रयत्न करा, यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. अपयशाकडे मुळीच लक्ष देऊ नका. अपयश येणे अगदी स्वाभाविक आहे, ते तर जीवनाचे सौंदर्यच म्हणावयाचे. अपयशांखेरीज जीवन ते काय? ह्या अपयशांवर मात करण्याची धडपड जर जीवनात नसेल तर ते तसले अर्थहीन अर्थशून्य जीवन जगण्यात काय स्वारस्य? अपयश नसल्यास जीवनात काही काव्य उरेल काय? ह्या धडपडींची, ह्या चुकांची, अपयशांची तमा बाळगू नका. मी गाईला कधी खोटे बोलताना ऐकले नाही, पण ती नेहमी गायच राहते, कधी मनुष्य होत नाही. म्हणून ह्या अपयशांची खंत बाळगू नका. क्षुल्लक पिछेहाटीबद्दल खेद करू नका. हजार वेळा अपयशी झालात तरी फिरून एक वार कंबर कसून प्रयत्न करा. बघा किती आपल्याला स्वामीजींचे वाक्य प्रेरणा देणारे आहे. कारण आपण करण्यास समर्थ आहोत, आपले प्रयत्न अपुरे पडतात म्हणून आपल्याला अपयश येतं. म्हणून प्रयत्न करत राहा, कधी निराश होऊ नका, कधी प्रयत्न सोडू नका, कधी अपयशाकडे बघून थांबू नका. जर तुम्ही पुढे पुढे जात राहिलात तर यश आल्याशिवाय राहणार नाही, हे स्वामीजी आपल्याला ह्या संदेशाद्वारे सांगत आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओ.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.